आबा, पुस्तक तयार झालं की हो. आणि आता प्रकाशन सोहळा. आबांचा गोतावळा मोठा, पण आबांनी ठरवलं की या पुस्तक प्रकाशनचा सोहळा स्नेहधाममध्येच होईल आणि त्यांचे अगदी जवळचे मित्र विजयकुमार मारुलकर सर यांच्या हस्ते पुस्तक प्रकाशित होईल. निकटवर्तीय आबांच्या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याला जमले.
आहोत ते म्हणजे श्री मान्यवर श्री आबासाहेब कुलकर्णी.
पायच नव्हता.
ऐका ना आबा पुढचं. आबासाहेब कुलकर्णी,
हीच डोक्यावर हॅट असते, पायात
आबासाहेब कुलकर्णी म्हणण्यामागे माझं एक कारण आहे की आपले आबा आहेत पण ते लोकांकरता आबासाहेब कुलकर्णी आहेत, कारण त्यांचा तो मान आहे. कलाक्षेत्रातील अतिशय वेगवेगळ्या भूमिका.
अगदी घरगुती वातावरणात हसत खेळत प्रकाशन सोहळा सुरू झाला. मनीषाताईंचं प्रास्ताविक झालं.
भरती ओहोटी हे नाव जे आहे ते आबांची अशी कल्पना की जशी भरती ओहोटी नैसर्गिक असते तशीच आपल्या जीवनात सुद्धा भरती ओहोटी नेहमीच असते, सगळ्यांच्या जीवनात असते. कधी चांगले दिवस कधी वाईट दिवस, आणि त्यातूनच आपण अनुभव घेत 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 पुढे जात असतो. तर असे भरती ओहोटीचं पुस्तकाचं प्रकाशन आज आपण इथे करणार आहोत.
सूर्यकोटिसमप्रभ विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. दाविते ज्ञानभानुते दाविते.
आणि आबांनी दिली मान्यवरांना गुळमाट भेट.
गुळाची ढेप आहे.
आणि त्यानंतर आबांचं मनोगत.
स्नेहांकितांना नमस्कार आणि धन्यवाद, कारण माझ्या या आनंदाच्या क्षणामध्ये आपण सर्वजण सामील झालात आणि माझा आनंद वृद्धिंगत केला याबद्दल. कारण स्नेहांकित म्हटलं की एक काहीतरी मागच्या जन्मीचं नातं असतं, लेणं देणं असतं, म्हणूनच आपण एकमेकांना भेटतो त्याच्यामध्ये. म्हणून आपण सर्वजण या आनंदात सामील होण्यासाठी आलेला आहात. भरती ओहोटी भरती या माझ्याकडून लिहिले गेलेल्या माझ्या आठवणींच्या प्रकाशनाच्या कार्यक्रमामध्ये आपण भेटतो आहोत.
आठवणींचं प्रकाशन किती सुंदर कल्पना आहे ना. अर्थात आता आमचे आबा साहित्यिक आबा झालेत ना. आबा या वयातही सोशल मीडियाचा उत्तम वापर करतात. कोरोनाच्या काळात आबा स्वस्थ बसले नाही, तर आपल्या सगळ्या आठवणी त्यांनी लिहून काढल्या आणि हे पुस्तकाचं बाळ तयार झालं आणि आठवणींचं हे दालन आपल्यासाठी खुलं केलं. लहानपणीच्या आठवणीची ही कविता.
आणि मी एक त्याच्यामध्ये एक कविता म्हणून ते एक लिहिलेलं होतं की मन घुमत घुमत गेलं, मन घुमत घुमत गेलं आठवणीच्या ह्याच्यामध्ये, कोशामध्ये. तो निर्मळ ओढा, खळखळणारं पाणी, ओली वाळू, त्या ओल्या वाळूत ती खेळणारी एवली ओलीशी बोटं, त्या बोटाला चिकटलेले ते लहान लहान चेहरे, राघू, पोपट्या, सुरेश, विष्णू, असे बरेच चेहरे, काही आठवणारे काही न आठवणारेही.
आणि त्यानंतर प्रत्यक्ष प्रकाशन सोहळा प्रोफेसर विजयकुमार मारुलकर सरांच्या हस्ते.
छानशा टाळ्या मला ऐकू येऊ दे. पुस्तक प्रकाशन सोहळा संपन्न झालेला आहे. Thank you. पाहुणे मंडळी, आता श्रोत्यांशी संवाद साधणार आहेत श्री विजय मारुलकर सर.
उदय सर, इतर मान्यवर उपस्थित आणि सर्व स्नेहधामचे सदस्य, सर्वप्रथम भरती ओहोटी आणि भरती हे जे पुस्तक आबा कुलकर्णींनी लिहिलेलं आहे, या पुस्तकाचं मोठ्या आनंदानं मी ते प्रकाशित झालं असं सर्वप्रथम जाहीर करतो.
त्यानंतर शशिकांत शिंदे सर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार मंडळी. या ठिकाणी व्यासपीठावरील अथर्व प्रकाशनचे प्रमुख की ज्यांनी या ठिकाणी या पुस्तकाला प्रकाश देण्याचं काम केलं ते जीवनराव जोशी, ज्यांच्या हस्ते भरती ओहोटी भरती या पुस्तकाचं प्रकाशन आज झालं, ते आपल्या स्नेहधामचे व्यासंगी विद्वान प्राध्यापक डॉक्टर विजयजी मारुलकर.
पुस्तकाचे लेखक शिल्पकार अनंत उर्फ आबा कुलकर्णी आणि आबांच्यावर प्रेम करणारे, आबांचे एकतर कुटुंबीय, आबांच्यावर प्रेम करणारे त्यांचे मित्रमंडळी आणि आबांचा दुसरं एक कुटुंब म्हणजे वेगळ्या अर्थाने जे आम्ही स्नेहधामचे आहोत, ज्यामध्ये स्नेहाचा धागा गुंफलेला आहे, असे स्नेहधामची मंडळी. प्रथमतः मी आबांना या ठिकाणी या पुस्तकाच्या लेखनाबद्दल शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो.
ठेवणार आहोत. आपल्या मनाला येईल तेवढे पैसे तुम्ही त्यामध्ये टाका आणि ते मिळणारे पैसे सर्व काही ऋणानुबंध ट्रस्टला आबा देणार आहेत, याची आपण नोंद घ्यावी.
ऐकू येतंय?
तर आता निलिमाताई पाटील आपल्यासमोर एक प्रकरण आणि कविता सादर करतील.
आबा धन्यवाद. एवढे बुद्धिमान आणि ज्येष्ठ सगळ्यांसोबत मला स्टेजवर प्रकरण वाचायची आणि कविता वाचायची संधी तुम्ही दिलीत, खूप खूप धन्यवाद. आणि ह्यातलं मी जे काय वाचणार आहे, काही चुका झाल्या तर त्या माझ्या आहेत. आणखी एका गोष्टीसाठी आबा तुमचे आभार मानायचे, ते ट्रस्टतर्फे, आम्हा सगळ्या ट्रस्टी मैत्रिणींतर्फे, की तुम्ही जसं म्हणाले काका की अत्युच्च आनंदाचा क्षण हा तुम्ही इथे ऋणानुबंध चॅरिटेबल ट्रस्टच्या स्नेहधाममध्ये साजरा करताय, याबद्दल आभार, खूप मनापासून आभार. आमच्या सगळ्यांसाठी आज पितृतुल्य आबांचं हे पुस्तक आणि त्यातलं वाचन जरी मी एकटी करत असले तरी आमच्या 7 जणींसाठी तो एक आशीर्वादाचा हात आहे. आणि ॲक्च्युली पुस्तक हातात जेव्हा घेतलं ना तेव्हा ते पूर्ण वाचूनच खाली ठेवलं मी, म्हणजे इतकं ओघवत्या भाषेत त्यांनी ते लिहिलेलं आहे.
बाबांना माझ्या साहित्यिक, कलाकार त्यातले पहिले माझे बाबा, त्याच्यानंतर ते सगळे आहेत.
त्यानंतर आबांच्या मुलांनी त्याचं मनोगत व्यक्त केलं.
आमच्या कुटुंबासाठी हा एक परमोच्च आनंदाचा क्षण आहे.
हे आमचे कविता, वाचन, चित्रपट, नाटकं, TV serials अशी चौफेर फटकेबाजी करणारे आबा आणि आजचे साहित्यिक कृतार्थ आबा.